कोणी जाहिरात कशी करायची, काय करायचे, दुर्दैव आहे की या राज्यांच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांना एक एस ओ पी करायला लागते. मी पहिल्यांदाच ऐकते. याचा अर्थ एकच होतो, जी गोष्ट आम्ही सातत्याने सांगत होते की बहिणी लाडक्या या लोकसभेच्या रिझल्ट नंतर झाल्या आणि लाडकी महा काय मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana ही महिलांचा सबलीकरणासाठी नाही, तर स्वतःचा पक्ष आणि स्वतःच्या स्वार्थासाठी या ट्रिपल इंजिनचं हे जे सरकार आहे त्यांनी काढलेलं आहे. ह्याच्यात महिला सबलीकरण सशक्त काही नाही आहे, स्वतःचा स्वार्थ हाच यामध्ये आहे. हे दुर्दैव आहे की maharashtra च्या कष्ट करणाऱ्या स्वाभिमानी महिला, भाबड्या महिलांना विश्वास बसला की कदाचित हे सरकार जे आहे ते आपल्यासाठी आहे, पण ते आपल्यासाठी नाही, हे स्वार्थी सरकार आहे. आणि स्वतः लोकसभेला एवढं अपयश आल्यावर त्यांना बहिणी आठवल्या आणि त्या पण बहिणी आठवल्यानंतर श्रेयवादावर जे दिसतंय त्याच्यातूनच हे सरकार एक्सपोज्ड आहे. आणि हे फक्त एकच लक्ष विधानसभावरच डोळ्यावर ठेवून त्यांनी लाडकी बहीण मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana काढलेली आहे. दुर्दैव आहे हा. मला विचाराल तर भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे हे. जे आत्ता कालची जी कृती झालेली आहे कॅबिनेटमध्ये, ती त्या कृतीबद्दल मी बोलते, योजनेबद्दल नाही.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री
मी कृती जी कॅबिनेटमध्ये कृती झाली ती न शोभणारी आहे आणि त्या नात्याचा अपमान आहे.
या योजनेच्या एकूणच जे फलक आहेत, अजितदादा ज्या पद्धतीने प्रचार करतात त्यावरनं महायुतीच्या नेत्यांना वगळण्यात आल्यावरनं नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. शंभूराजेंनी तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन यावर चर्चा करणार असल्याचं म्हटलेलं आहे. महायुतीत कुठेतरी अलबेल नसल्याचं पाहायला मिळत आहे.
अहो, हे काय नवीन नाही आहे. आमची महाविकास आघाडीची सरकार होतं तेव्हा हे हे जे चाळीस जे आसामला गेले, कुठे गेले? आसामलाच गेले होते ना तेव्हा सगळे, गुवाहाटीला. तेव्हा काय म्हणले होते की अजित पवारांवर आम्ही नाराज आहोत म्हणून ते सगळे आसामला गेले आणि म्हणून आम्ही सरकारमधून बाहेर पडलो. करेक्ट? तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवलं होतं. त्यामुळे आधी तेव्हा ते अजित पवारांवर नाराज होते, परत मग सत्तेसाठी परत एकत्र आले अजित पवारांबद्दल, परत तीच कंप्लेन. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ह्या सगळ्यामध्ये ते अजित पवारांना एक तर टार्गेट करतातच दरवेळीस काही ना काहीतरी करून, आणि त्याचबरोबर टार्गेट शेवटी त्यांनी कुणा करायचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मला देवेंद्रजींचं एक स्टेटमेंट आठवतं, ते आमच्या सरकारबद्दल बोलायचे की आमचं सरकार हे आमच्यामधल्या अंतर्गत प्रॉब्लेम्समुळे पडेल. आमचं सरकार आमच्या अंतर्गत प्रॉब्लेम्समध्ये कधीच पडलं नाही. आमचं सरकार ICE, income tax, C B I आणि ई डी ह्या भीतीने या लोकांनी पाडलं.
यांचं सरकार स्वतःच्या अंतर्गत वजनानी आणि कॉन्फ्लिक्टनीच काय ते maharashtra बघतंय. दुर्दैवी आहे. पुन्हा मी म्हणते की यांना स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी त्यांनी ही स्वतःच्या स्वार्थासाठी योजना काढली आहे. जर खरंच महिलांसाठी योजना काढली असती तर त्याच्यात श्रेय घ्यायचा विषय येतोच कुठे?
ताई, गुलाबी जॅकेट नंतर आता दादांचं नवीन गाणं लॉन्च होत आहे,
येणारी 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 विधानसभा ही ठाकरे आणि
मला
दादांचा वादा.
पवारां येणारी विधानसभा ही ठाकरे आणि पवारांची ही शेवटची निवडणूक असणार असल्याचं बावनकुळे म्हणतायत, त्याला काय उत्तर द्या?
एका वेळेस एकाच प्रश्नाचं उत्तर देतात. काय उत्तर देणार? ही एक सशक्त लोकशाही आहे. लोकशाहीत पक्षाचे अध्यक्ष ठरवत नाहीत कोणाची पहिली का शेवटची, ते मायबाप जनता ठरवते. म्हणून मी तुम्हाला जे नेहमी म्हणते की हे सरकार आणि भारतीय जनता पक्ष हा संविधानाच्या विरोधात आहे. हे संविधानाच्या विरोधातला नाही का? याचा अर्थ इथून पुढे ते भारतीय जनता पक्ष maharashtra त आणि देशात इलेक्शन घेणार नाही का? बरोबर आहे. हे संविधानाच्या विरोधात आहे. एका सशक्त लोकशाहीमध्ये इलेक्शनमध्ये यश अपयश हे पक्ष ठरवत नाही, ते मायबाप जनता आणि मतदार राजा ठरवतो. आणि हे पवारांची आणि ठाकरेंची ही शेवटची निवडणूक, ह्याचा अर्थच हा होतो की कदाचित भारतीय जनता पक्ष परत इलेक्शन घेणार नाही का maharashtra त आणि देशात? त्याला दडपशाही म्हणतात, लोकशाही नाही. हे आणखीन एक उदाहरण आहे. संविधान बदलायचं यांच्या मनात पाप दिसतंय, त्याच्याशिवाय कसं असं बोलले असते की शेवटचं आहे? तुम्ही मला विचार करून सांगा. त्याच्यामुळे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने जो जे स्टेटमेंट केलेलं आहे ते संविधानाच्या विरोधात केलेलं आहे. मी पुन्हा म्हणते की भारतीय जनता पक्षाचा डेटा बघा, त्यांना संविधान बदलायचं आहे.
ताई, अजित दादांच्या गुलाबी जॅकेट नंतर आता त्यांचं नवीन गाणं लॉन्च होत आहे, दादांचा वादा, याकडे कसं पाहता?
मला नाही माहिती, मी ऐकलेलंच नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
काही शिंदे तुमसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं, अशा प्रकारचे आदेश आपण प्रवक्त्यांना दिल्याची सध्या चर्चा आहे आणि त्यावरून भाजपने तुमच्यावरती जातीयवादाचा आरोप लावलेला आहे.
मार
स्पेसिफिक Devendra Fadnavis यांना टार्गेट केलं असं आपण म्हणूया.
असं कोण म्हणतं? याचा प्रूफ काय मी हे बोलल्याचं?
भाजपने सर.
नाही नाही, प्रूफ काय? मी कुठे बोलले सांगा ना मला, व्हिडिओ दाखवा मी कुठे हे बोललेले आहे. आणि maharashtra तली मायबाप जनतेला माझी स्टाईल बोलायची माहिती आहे.
याच वक्तव्यावरून याच वक्तव्यावरून बावनकुळे म्हणतात जे पोटात होतं ते ओटात आलेलं आहे
बरं, फडणवीसांनी
हे वक्तव्य मी कुठे केलंय सांगा ना, कोणीतरी व्हिडिओ दाखवा.
असं ते
व्हिडिओ तर दाखवा ना. मी विनम्रपणे भारतीय जनता पक्षाला हात जोडून विनम्रपणे विनंती करते, मी हे जर बोलले असेल तर त्याचा व्हिडिओ दाखवा.
ताई, आता फडणवीस म्हणतात की शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचा चेहरा नाहीये, मविआत उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्री करणार नाही.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
हं.
जे उद्योग maharashtra बाहेर गेले त्यावरनं महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने टीका केली होती, मात्र आज maharashtra हा एक नंबरवर असल्याचा देखील ट्विट हे फडणवीसांनी केलेलं आहे.
मी ते ट्विट तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. मी पण डेटा त्याचा गोळा करते की हे एम ओ यू आहेत का इन्व्हेस्टमेंट्स आहेत, कारण का मला ते इन्व्हेस्टमेंट्स कुठे दिसतच नाही आहेत.
हो.
maharashtra त नोकऱ्या वाढल्या आहेत का, तर नाही.
अ, मी
तर मग नोकऱ्या वाढलेल्याच नाहीत, मग ही इन्व्हेस्टमेंट झाली आहे कुठले, कुठल्या जिल्ह्यात झाली आहे, कुठे काम चालू आहे हे कळलं तर पाहिजे.
काल
एम ओ यूज मधून इकॉनॉमी चालत नाही, डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठे झाली हे कळलं पाहिजे.
काल mumbai तल्या
ताई, फडणवीस म्हणतात की मी आधुनिक काळातला अभिमन्यू आहे, विरोधक मला टार्गेट करतात, यांचा अर्थ माझं राजकारणातील स्थान मला कळतं.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, महायुतीत सध्या निवडणूक ही मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात लढणार आहे.
mumbai तल्या संभाव्य जागा
मात्र काल अजितदादा असं म्हणाले की त्यांचा मुख्यमंत्री पदाचा कॅन्डिडेट हा इलेक्शन नंतरच जाहीर होईल.
हा प्रश्न तुम्ही मला नाही विचारला पाहिजे, त्यांना विचारला पाहिजे.
अजितदादांना मान्य नाही आहे देवेंद्र Eknath शिंदेचं नेतृत्व असं वाटतं?
हे प्र तुम्ही त्यांना विचारलं ना, मी कसं याचं उत्तर देणार? मी दुसऱ्याबद्दल नाही बोलू शकत, मी स्वतःबद्दल बोलू शकते.
mumbai तल्या काल संभाव्य बावीस जागांसंदर्भात ठाकरे गटांकडनं एक यादी जाहीर जी यादी समोर आली होती की हे संभाव्य उमेदवार असू शकतात, त्यावरती कसं पाहतात?
ताई, एक
mumbai त राष्ट्रवादी किंवा काँग्रेस हे किती जागा अपेक्षित मान मागत आहेत?
मी माझं आयुष्य वास्तवतेत जगते, संभवतेत नाही जगत.
हं.
ताई, हिंदी में एक अहम सवाल पूछना था.
नाही, पहिले मराठी खतम करू.
ताई ताई
मराठी झालं.
खतम झालं.
अ, Devendra Fadnavis म्हणतात मनोज जरांगेंनी शरद पवार, नाना पटोले आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून लिहून घ्यावं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला ते तयार आहेत का?
चांगली सूचना आहे, चांगली सूचना आहे. लोकशाही आहे, आमच्याकडून दडपशाही नाही आहे. त्यामुळे देवेंद्रजींना सगळं बोलायचा अधिकार आहे हो. मी स्वागत करते त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटचं.
Zee twenty-four Taas.